दोन दिवसांपूर्वी अहिल्यानगर जिल्ह्याचे अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी श्रीरामपूर पोलीस ठाण्याला भेट देऊन अवैध धंदे, वाढत्या चोऱ्या अशा विविध गुन्हेगारीची माहिती घेतली. त्या अनुषंगाने पोलिसांना काही मार्गदर्शक सूचना केल्या. त्याचाच एक भाग म्हणून अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी त्यांच्या पथकासह शिवाजी चौकामध्ये सापळा लावत वाहनांची तपासणी मोहीम चालू केली. यात विना number plate, fancy number plate, काळ्या काचा, कर्णकर्कश आवाज असलेले सायलेन्सरच्या बुलेट गाड्या, विना लायसन्स व पेपर नसलेल्या गाड्या, ट्रिपल सीट अशा वाहनांवर जप्तीसह दंडात्मक कारवाई करण्यात आली. स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांनी कारवाईत सहभाग घेतला. श्रीरामपूर तालुक्याचे तहसीलदार मिलिंद वाघ यांनी देखील सदर कारवाईची दखल घेत पोलीस प्रशासनाविषयी समाधान व्यक्त केले. भविष्यातही सदर प्रकारच्या कारवाया चालू राहणार असल्याचे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले. अचानक झालेल्या कारवाईमुळे श्रीरामपूरकरांची मात्र तारांबळ उडाली. पोलीस प्रशासनाकडून नागरिकांना आवाहन करण्यात आले आहे की नागरिकांनी वाहनांच्या व रहदारीच्या नियमांचे पालन करून रस्त्यावर प्रवास करावा. Rashtra Sahyadri News साठी प्रतिनिधी युनुस इनामदार.
मोटरसायकल चोरी तसेच अ, वाहतूक व्यवस्थेमध्ये जे अनियमितता आहे त्याला प्रतिबंध करण्यासाठी माननीय एस पी साहेबांच्या आदेशाने आज अ, श्रीरामपूर शहरात नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे. याच्यामध्ये सध्या तीन क- अधिकारी आणि दहा कर्मचारी आणि एक आरसी पथक आम्ही सामील करून घेतलंय. सर्व विना नंबर प्लेटच्या मोटरसायकल ताब्यात घेऊन त्यांच्या मालकाबाबत खात्री करून त्यांच्यावर दंड आकारणी करण्यात येणार आहे. इतर अनियमितता आढळली तर त्यांच्यावर पण दंडात्मक कारवाई करण्यात येईल.
ज्या काळ्या काचा आहेत त्या संदर्भात आपण काय भूमिका घेणार?
काळ्या काचांच्या गाड्यांवर पण त्यांना काळ्या फिल्म काढून दंडात्मक कारवाई करण्यात येते.
अशाच ताज्या आणि महत्त्वपूर्ण घडामोडींसाठी पाहत रहा Rashtra Sahyadri News. Rashtra Sahyadri न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.